राजा राम पतित पावन सीताराम सीताराम सीताराम, भज प्यारे तू सीताराम। अयोध्या अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम। अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम। हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम। तुझ राम नाथ का आ गया शुभ दिन आज का, आ गया हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवान लहरा गया धागा है अवध का, माँ खुशी तू चाहत का, राम जी की संतों की अखियों से जलता प्रेम अनुराग जी। सज सज के सज सज के ओ सज सज के लगे सबसे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम। हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम। बाजे मंदिरे और मृदंग, हवा में उभरे केसरिया रंग, लौट आए रघुवंशी, सिया लखन अंगद के संग।
प्रभु रामचंद्र भगवान, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. अयोध्या आए मेरे प्रभु राम, बोलो जय जय श्री राम. मारे आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम, श्री राम श्री राम. रामप्रभू अवतीर्ण झाले अयोध्येला. अयोध्येचे महाराज दशरथ, ज्या वंशात महान राजे झाले महाराज खटवांग. एका तासात महाराज खंड खटवांगाने आपला उद्धार करून घेतला. एक तास उरला खटवांग राजाशी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. या खटवांग राजाच्या वंशामध्ये दीर्घबाहू, पुढे दीर्घबाहूच्या वंशात महान राजे झाले, ज्यांच्या नावामुळे रामप्रभूच्या कुळाला नाव पडलं रघु, रघुकुल. त्या कुलातली पद्धत सांगितली. रघुकुलरीत सदा चली आई,
प्राण जाई परिवचन जाई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई परवचन
रघुकुलरीत सदा चली आई, प्राण जाई परिवचन जाई. रघुकुल, रघुराजावरून नाव पडलं. याच राजाचं नाव रामप्रभूला सुद्धा आलं राघव. या रघुराजाच्या वंशामध्ये पुढे दीर्घबाहू, दीर्घबाहूचा रघु, रघुचा राजा अज, अज राजाचा पुत्र दशरथ, आणि महाराज दशरथांच्या घरी अवतीर्ण झाले भगवान मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र. शृंगी ऋषीच्या माध्यमातून यज्ञ केला, यज्ञातून निघालेला प्रसाद राजांना ते पायस दिलं आणि त्या पायसाच्या माध्यमातून रामप्रभू कौशल्य मातेच्या उदरी प्रगट होतात. एक प्रसाद ऋष्यमुख पर्वतावर गेला, तिथे हनुमंतराय अवतीर्ण होतात. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हनुमंतराय अगोदर अवतीर्ण झाले. इकडे तो प्रसाद कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी यांनी ग्रहण केला. इथे भगवान मर्यादा पुरुषोत्तम यांचा अवतार झाला. राम अवतार हा पूर्ण अवतार आहे आणि कृष्ण अवतार हा पूर्णोत्तम अवतार आहे. ज्या पद्धतीने वाल्मिक ऋषी बोलले त्या त्या पद्धतीने वागण्याचं, आचरण करण्याचं काम राम अवतारात केलं, पण सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम कृष्ण अवतारात केलं. वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला याला एकमेव कारण जर काय असेल तर महर्षी नारदांची भेट. महर्षी नारद ऋषी वाल्याच्या भेटीला गेले गेले वाल्या कोणी त्यांच्याकडे गेला नव्हता. वाल्या कुठं असायचा? जंगलात. लोक मारणं, लुबाडून संपत्ती घेणं एवढंच त्याचं काम. पण काही पुण्य उदयाला आलं आणि नारद महर्षींची भेट झाली. आपलं पुण्य उदयाला आलं म्हणजे स्वतः साधू आपल्यापर्यंत येत असतात. मी नेहमी सांगत असतो, आंब्याने पोपटाकडे जावं का पोपटाने आंब्याकडे यावं? आंब्याने पोपटाकडे जाण्याच्या भानगडीत पडू नये. आंब्याने फक्त पाडाला यावं. आंबा पाडाला आला रे आला की पोपट स्वतःहून तिथपर्यंत येत असतो. आंब्याने मेसेज द्यायला सुरुवात केली पोपटाला, हे पोपटराव, तुम्ही जिथे कुठं असताल तिथून ताबडतोब या. मी हिरवा होतो, लहान होतो, पांढरा होतो, कच्चा होतो, आंबट होतो, आता गोड झालो, मोठा झालो, निब्बर झालो, माझी कोय पकल्या गेली, रंग पिवळसर झाला, माझ्यात रस आला, सुगंध आला. कृपया आपण जिथे कुठं असताल तिथून ताबडतोब या आणि आपली चोंच लावून माझ्यातला रस सेवन करा. कोणी मेसेज टाकला? आंब्यानं. काही गरज आहे का? काहीच गरज नाही. आंब्याने फक्त पाडाला यावं. आंबा पाडाला आला आला की पोपट स्वतःहून येत असतो आणि त्यातला रस चाखत असतो.
तसं आपण मानवी जीवनात आल्याच्या नंतर फक्त आपली पारमार्थिक अवस्था तयार करावी. आपण आपली अवस्था तयार केली की मत भाग्याने साधूंची भेटी होत असते. महर्षी नारदांची भेट झाली आणि वाल्याचं जीवनच बदलून गेलं महाराज. रामाचा अवतार व्हायचा राहिला होता, त्याच्या आधीच त्यांना वाल्मिक ऋषीला मंत्र देऊन टाकला राम. आणि राम मंत्राचा जप वाल्मिक ऋषीनं चालू केला. तो वाल्या होता, वाल्याचा वाल्मिक बनला. नुसता वाल्मिक नाही, तो ऋषी झाला. ऋषी. भरपूर तपश्चर्या केली. परिणाम राम अवताराची सगळी आचारसंहिता तयार केली. सगळी आचारसंहिता जसं जसं त्यांनी लिहिलं तसं तसं वर्तन रामप्रभूंनी केलं. बोलिला वाल्मिक तैसेची करीन, वर्तोनी दावीन नामावने. कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी. रामप्रभूने मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभूने त्या ठिकाणी अवतार घेतला. अवतार घेण्याचं कारण होतं खूप लोकांचा उद्धार करायचा होता, खूप लोकांचा. एक हीन दीन जाती जन्माला आलेली शबरी, तिचा उद्धार करायचा होता. अत्यंत दीन परिस्थितीतली. एक अत्यंत गरीब होता, त्याचाही उद्धार करायचा होता, तो केवट होता. सुग्रीवासोबत मैत्री करायची होती, रावणाला संपवायचं होतं, बिभीषणाला लंका द्यायची होती. असंख्य कामं या अवतारात करायचे होते. रामप्रभूने त्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीला त्राटिका मारली, यज्ञाला मदत केली. रामप्रभूच्या उपस्थितीत अनेक यज्ञ यागादी कर्म होऊ लागले. पृथ्वीवर झालेला पापाचं ओझ, हे ओझ कमी करण्याचं काम रामप्रभूने केलं. एक महान तपस्वी.